दंडवत प्रणाम. हे श्री गोविंद प्रभू महाराजांचं येरला या गावचं श्री दांडेश्वर मंदिर संस्थान. या मंदिराची लीळा वडातळी दांडी खालवणे, वडजंबेची या वडातळी दांडी खालवणी, तेथ आसन झाले मग गोसावी, वडजंबेचिया देवळातू बीजे केले, वडजंबेशी खेळू केला. आवो मेली हा कानू हा नाकू हा डोळा हा हात हा पाऊ ऐशी व्यक्तिक्रमे नाव ठेविली. पुढती नाव अनुक्रमे ठेविली. जया अवयवाचे जे नाव ते त्यासी ठेविली. तिये दिशी वडजंबेशी तथा नांदगावाशी वस्ती झाली. दंडवत प्रणाम. हे श्री गोविंद प्रभूचं स्थान अमरावती जिल्हा अमरावती तालुका अमरावती येरला या गावामध्ये आहे. हे जंगलाच्या अमरावती ते ओरापुरा मार्गे या रोडवर जंगलामध्ये 1 किलोमीटर जवळपास आतमध्ये आहे. या गावाचे या स्थानाचे व्यवस्थापक प्रकाशदादा सोनपेठकर आणि चिरंजीव शुभमदादा सोनपेठकर या मंदिराचे व्यवस्थापन करतात, हे मंदिर सांभाळतात. बंधूंनो, हे महानुभाव पंथाचे मंदिर आहे, स्थान आहेत, श्रद्धास्थान आहे. गोविंद प्रभूचे हे महास्थान आहे. या ठिकाणी देव एक क्षणभर विश्रांती घेतलेली आहे, तशा प्रकारची लीळाही आहे. परंतु या ठिकाणी बरेचसे लोक श्रद्धाळू लोक येतात, देवाचे भक्त या मंदिरामध्ये येतात, या स्थानाच्या दर्शनाला येतात. परंतु या ठिकाणी येण्या जाण्यासाठी थोडा मार्ग कठीण आहे आणि जंगलातून हा रस्ता असल्यामुळे थोडं येण्या जाण्यासाठी थोडा त्रासदायक आहे. आणि या ठिकाणी बाबा नेहमी पाण्याची व्यवस्था थोडंफार त्यांनी आपल्या परीनं येण्या जाण्याची व्यवस्था केलेली आहे, पण पाण्याची व्यवस्था नाही आहे. अशा ठिकाणी सरकारच्या काही सहकार्यातून झालं तर फार हे शेवट हे पर्यटन स्थळ आहे आणि या ठिकाणी हजारो लोक, श्रद्धाळू लोक येतात. हा रस्ता आणि या मंदिराचं काही बांधकाम आणि या ठिकाणी पाण्याची व्यवस्था व्हायला पाहिजे, जेणेकरून येण्या जाणाऱ्यांना त्रास होणार नाही. धन्यवाद. दंडवत प्रणाम, दंडवत.